मागच्या 2 दिवसापूर्वी 26 तारखेला पुण्यामध्ये स्वारगेट ST बस स्थानकामध्ये एका 26 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करण्याची ज्यावेळेस बातमी वाचली त्यावेळेस मन खिन्न झालं की पुणे हे विद्येचं आणि संस्कृतीचं माहेरघर असताना या पुण्यामध्ये महिलांना असुरक्षितता का वाटायला लागली. अशा वेळी अशा अतिप्रसंग करणाऱ्या नराधमांना फास्ट ट्रॅक कोर्टावर जास्तीत जास्त लवकरात लवकर तो खटला चालवून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, यासाठी रयत क्रांती संघटना मंगळवारी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे आमचे संस्थापक अध्यक्ष सदाभाऊ खोत यांच्या माध्यमातून आम्ही निवेदन नेऊन देणार आहोत. आणि या पुण्यासारख्या ठिकाणी महिलांना असुरक्षिततेची जाणीव इथून पुढच्या काळामध्ये कधीच होऊ नये यासाठी सरकारने सुद्धा खबरदारी आणि काळजी घेतली पाहिजे आणि जास्तीत जास्त कठोरात कठोर शिक्षा या नराधमाला झाली पाहिजे, एवढंच आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीनं सांगतो. आणि हा जो प्रसंग झालेला आहे, हा गुन्हा घडलेला आहे, या गुन्ह्याचा आम्ही निषेध करतो.